राष्ट्रवादीचे अहिल्यानगरचे आमदार sangram jagtap muslim समाजाचा तिरस्कार का करतात? महाराष्ट्रातील राजकारणातला एक प्रखर हिंदुत्ववादी युवा नेता कोण, तर अहिल्यानगर येथील आमदार sangram jagtap यांना सध्या ओळखलं जातं. धार्मिक स्थळांचा असलेला वाद, लव जिहाद सारखे प्रकरण किंवा हिंदुत्ववादी संघटनांच्या मोर्चामध्ये त्यांच्याकडून होत असलेल्या आक्रमक भाषणामुळे सर्वांनाच आश्चर्य वाटत आहे. आता पुन्हा एकदा sangram jagtap यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. हिंदू महिलावरील अत्याचाराच्या घटनेत सर्व आरोपी जिहादी सापडतात असं त्यांनी म्हटलं. पण कायम प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेणारे sangram jagtap muslim समाजाचा तिरस्कार का करतात, तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh dot com. राष्ट्रवादीचे अहिल्यानगरचे आमदार sangram jagtap यांची कौटुंबिक पार्श्वभूमी तशी वारकरी संप्रदायाची आहे. त्यांचे आजोबा बलभीम जगताप तसेच वडील अरुण जगताप यांनी वारकरी संप्रदायाला वाहून घेतले होते. अहिल्यानगर शहरातून जाणाऱ्या प्रत्येक दिंडीला महाप्रसादाचे आयोजन त्यांच्याकडून केलं जायचे. तोच पगडा sangram jagtap यांच्यावर देखील आहे. मात्र वारकरी संप्रदाय हा केवळ हिंदुत्ववादी संप्रदाय नसून सर्व धर्म समभाव जपणारा संप्रदाय आहे. त्यातच आमदार sangram jagtap यांचे वडील माजी आमदार अरुण जगताप यांच्या मागे देखील अहिल्यानगर शहरातील muslim समाज हा मोठ्या प्रमाणावर असल्याचे वारंवार सिद्ध झाले आहे. पण काही दिवसापूर्वी sangram jagtap यांनी मुस्लिमांकडून कोणतीही खरेदी करू नका असं वक्तव्य केलं होतं. त्यानंतर अजित पवारांनी त्यावर नाराजी व्यक्त करत त्यांना नोटीसही पाठवली, पण त्याचा काही परिणाम झालाच नाही. अहिल्यानगर इथल्या शिवशक्ती भीमशक्ती जन आक्रोश मोर्चामध्ये त्यांनी muslim समुदायाच्या विरोधात पुन्हा वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यामागची काही कारणे आहे असं sangram jagtap यांनी स्पष्ट केलं आहे. हे लोक अजिबात संविधान मानत नाही. दोन समाजात तेढ निर्माण करण्यासाठी एका muslim युवकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पत्रक भिरकावली. पण एम I एमचे इम्तियाज जलील अहिल्यानगरमध्ये आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान झाला, मग त्यांनी त्याचा निषेध का केला नाही? ईद वेळी एक पत्रक हे लोक वाटतात ज्यावर लिहिलं की ईदची खरेदी आपल्याकडूनच करा, आपले लोक जकात काढतील तर बाकीचे लोक हत्यार काढतील असा उल्लेख त्या पत्रकावर आहे. अहिल्यानगरमध्ये नवरात्र उत्सव काळात जाणीवपूर्वक काही फलक लावण्यात आले. या फलकाच्या माध्यमातून तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जातो. तसेच भारताची क्रिकेट टीम कोणत्याही टीमकडून सामना हरली की हे पिलावळ फटाके वाजवतात. मनपात जेव्हा सर्वसाधारण सभा होती त्यावेळी राष्ट्रगीत सुरू झाले की हे लोक उठून जातात. जे लोक सभागृहात असतात ते उठून उभी राहत नाहीत, तर मोबाईलवर बघत खालीच बसून राहतात, असं जाहीर भाषणात त्यांनी ही वक्तव्य केली. त्यामुळे sangram jagtap प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेत असल्याचं सध्या बघायला मिळतंय. पुन्हा काल संगमनेर तालुक्यातील घारगाव येथे एका आदिवासी महिलेवरील अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात बोलताना आमदार जगताप म्हणाले की अत्याचाराच्या शंभर घटनांमध्ये शंभर महिला हिंदू सापडतात आणि सर्व आरोपी जिहादी असतात. आपल्यातील काही मानसिक खतना झालेले लोक आरोपींना पाठीशी घालतात. जे हिरवे साप फणा काढतील त्यांना ठेचण्याची वेळ आली आहे, असे sangram jagtap यांनी म्हटले आहे.
पण मंडळी, दुसरीकडे राजकारणाच्या सुरुवातीपासून शरद पवारांसोबत असलेल्या संग्राम जगताप यांचं राजकारण हिंदू muslim तरुण कार्यकर्त्यांभोवती फिरण्याचे पाहायला मिळत होते. मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत आमदार संग्राम जगताप यांना muslim बहुल भागांमध्ये अतिशय कमी मतदान पडले, त्यामुळं ते प्रखर हिंदुत्ववादी भूमिका घेत आहे अशी चर्चा सुरू आहे. तर संग्राम जगताप यांची muslim विरोधात हिंदुत्ववादी भूमिका योग्य आहे का? तसेच तुमच्या याविषयी काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Vedh dot com subscribe करायला विसरू नका.